मागच्या बायला उठा लवकर, चला. पाठीमागं कोणी बसायचं नाहीये. पाठीमागं पुरुषांना जागा सोडायची. लवकर या पुढे, चला. पुढे या, पुढे या, उठा उठा. पंक्ती धरून कोणीच बसू नका.
ओम साईराम. तर आपण आज कुठं चाललोय बाबड्या? कुठं चाललोय?
खंडोबाच्या मंदिरात.
बाप्पा करायला चाललो ना?
हा.
आज काय आहे? जत्रा आहे, जत्रा.
जत्रा.
आज भाकली घेऊन चाललोय म्हणून आम्ही भाकली.
आज भाकरी घेऊन चाललो आम्ही.
जय बाप्पाला, खंडेराव महाराजांना गावात चाललोय जय बाप्पा करायला. तुम्ही पण या म्हणा बाप्पा करायला.
तुम्ही पण या, तुम्ही पण या बाप्पा करायला.
संध्याकाळी जत्राला या. आम्ही आता जेवायला जाणार दुपारी. मस्त वांग्याची भाजी, भाकर
वांग्याची भाजी, भाकर.
मस्त खाणार. तुम्ही पण या. चला भेटूया. ओम साईराम साईराम.
मी ते येणार नाही पप्पा.
ओम साईराम. तर आपण आलेलो आहे निमगावमध्ये.
चल पुढं.
गावची आज यात्रा आहे, चंपाषष्ठी उत्सव. तर 8 दिवसाचा खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि आजचा शेवटचा काल्याचं कीर्तन आहे चंपाषष्ठीचं. तर बघू शकताय आपण आलोय खंडोबा मंदिरामध्ये आणि समोरच आहे आपले मित्रवर्ग सर्वजण इथे बसलेले आहे भाकरी जमा करण्यासाठी, कारण आज असते चंपाषष्ठी, वांग्याची भाजी असते आणि भाकरी सर्व गावकार कोण असतात. बघू शकता टारलीमध्ये संपूर्ण टारली भाकरीने भरली आहे आणि आपली हर्षिका हिंदवीने पण भाकरी आणले. आपण मस्त भाकरी तर दिला तिथे प्रसादासाठी, तर आपल्याला थोडा प्रसाद त्यांनी दिलाय, मस्त भंडारा वगैरे. आणि खूप सुंदर असा चंपाषष्ठी उत्सवाचा कार्यक्रम असतो. तर तुम्ही पण एकदा नक्की चंपाषष्ठी उत्सवाच्या टायमाला निमगावमध्ये खंडोबा महाराजाच्या यात्रेला नक्की या. आणि समोर आहे काल्याचं कीर्तनाची तयारी चालू आहे. आपण इथे मस्त भाकरी वगैरे देऊन मंदिरात जाणार आहोत दर्शनाला. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये. येळकोट येळकोट जय मल्हार. तर बघू शकता हर्षिका हिंदवी मस्त दर्शन वगैरे करताय आणि येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर मंदिराचं काम पण चालू आहे खूप सुंदर असं आणि सकाळी सकाळी गर्दी चांगली आहे, त्यामुळे आपण लवकर आले दर्शनाला, कारण संध्याकाळी जास्त गर्दी असते. बघू शकता मध्ये खंडेराव महाराजाची खूप सुंदर अशी मार्बलची मूर्ती आपल्याला इथं बघायला भेटते आणि आपण दर्शन करतोय बाणाई मासाई खंडेराव महाराज आणि साईनाथ महाराज. तर बघू शकता खूप सुंदर असं आपलं सकाळ सकाळी चंपाषष्ठी दिवशी खंडेराव महाराजांचं दर्शन झालंय. मस्त आपण हे दर्शन घेऊन खाली जाणार आहोत. खाली जुनं मंदिर होतं, तिथे खंडेराव महाराजांचा तांदूळ आहे जुना. तर चला तिथे पण दर्शन घेऊया. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
ज्यांना या दिवसभर पूजा राहिले त्यामुळे आपण लवकरात लवकर या ठिकाणी भाषण घेऊन यायचं आहे आणि लगेच या ठिकाणी कार्यक्रम आणि संघामध्ये त्या महिला सुरुवात होत आहे. बाबांचं आगमन या ठिकाणी 2 मिनिटात होत आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. तर आपण दर्शन वगैरे करून बाहेर आलो. समोरच आहे परसळी. तर इथं खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्ग इथं वांगे कापण्याचं काम करताय, कारण वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथं वांग्याला साफ वगैरे करून धुवून मस्त वांगे कटिंग चालू आहे. इथे सर्व गावातल्या महिला वर्ग इथं मदतीसाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठा उत्साहात आणि आपले मित्रमंडळी आहे, बघू शकता. मस्त इथं भाजीचा बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे चंपाषष्ठीचा. येळकोट येळकोट जय मल्हार. ते समोरच बघू शकता भाजीसाठी लागणारे खूप सुंदर असे मसाले वगैरे बनवून इथं मिक्स वगैरे करून ठेवलेले आहे, कारण आता इथे सर्व कढायामध्ये भाजीची बनवण्याची तयारी चालू आहे. बघू शकता कढया साफ वगैरे करून मस्त भाजीला बनवण्यासाठी सुरुवात झालेली आहे. इथे सर्व आचार्य वगैरे येले आणि गावातील सर्व तरुण वर्ग इथे मदतीसाठी आलेला आहे. बघू शकता मोठ्या प्रमाणात इथे भाजीला मस्त उकळी फुटलेली आहे पहिल्याच कढईला. बघू शकता खूप सुंदर असा चंपाषष्ठी उत्सवाचा कार्यक्रम निमगाव इथे पार पडलाय आणि आपले सर्व मित्र मंडळी इथे मदतीचा हात इथे देण्यासाठी आलेला आहे. आणि इथे समोरच आहे कीर्तनाचा कार्यक्रम, म्हणजेच काल्याचं कीर्तन, चंपाषष्ठीचा शेवटचा दिवस. आणि दर्शन लाईन बघू शकता खूप गर्दी आहे दर्शनाला. सकाळ सकाळी अजून कीर्तनाला सुरुवात झाली नाही, तर कीर्तनाला सुरुवात झाल्यावर पूर्ण मंडप भरून जातोय. तर चला आपण दर्शन वगैरे करून घरी जाऊन परत येणार आहोत. तर संपूर्ण ब्लॉग नक्की बघा. येळकोट येळकोट जय मल्हार.
कुठे? तिथे काय? हा. चला मध्ये चला चला
तर ओम साईराम, येळकोट येळकोट जय मल्हार. तर आपण आता खंडोबा महाराजाचं दर्शन घेऊन भाकरी वगैरे देऊन आपण आलेलो आहे हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी.
हात
खूप सुंदर असं हनुमानाचं मंदिर आहे आपल्या गावामध्ये, निमगावमध्ये.
इकडे बघ, हा बरोबर आहे.
खूप प्राचीन मंदिर आहे.
हा स्माईल.
मी लहानपणापासून बघतोय, तर खूप सुंदर मंदिर आहे. आपण दर्शन वगैरे केले आणि दर्शन वगैरे करून आपण घरी जाऊन येणार आहोत परत कीर्तनासाठी.
जय श्रीराम. इकडे बघ, जय श्रीराम बोल. इथं बघ.
तर चला तुम्ही आजचा ब्लॉग संपूर्ण बघा, खूप सुंदर आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, बोल सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय.
हॅलो कुठे बघ,
आणि हनुमानांचं दर्शन घेऊन आपण आलेलो शेजारीच गणपती बाप्पाचं दर्शन केलं, विघ्नहर्ता मस्त त्याचं पण दर्शन घेतलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मस्त दर्शन वगैरे करून आपण निघणार आहोत घरी आणि येणार आहोत परत कीर्तनासाठी. तर चला जाऊया.
कुठे?
येळकोट येळकोट जय मल्हार, बोल सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, गणपती बाप्पा मोरया.
इकडे बघ, स्माईल इकडे कुठे कुठे इकडे बघ. हस, असं हसायचं.
वैकुंठ हिंदू नाही कवळ काही काल्याने, कवळ म्हणजे घास, कवळ सगळं आपलं का ते यांनी इथं मिळून केलं जातं. कीर्तन पारायणाच्या निमित्तानं आपण 7 दिवस सगळे त्रिपुंडी तुळशा मंडपामध्ये एकत्र
येळकोट येळकोट जय मल्हार. तर बघू शकता कीर्तनाला सुरुवात झालेली आहे आणि मंडप भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता मस्त काल्याचं कीर्तन सुरू झालेलं आहे. तर तुम्ही पण चंपाषष्ठी टायमाला निमगावमध्ये एकदा नक्की या. खूप मोठा कार्यक्रम असतो, 8 दिवसाचा उत्सव असतो चंपाषष्ठी उत्सव.
आपल्या कोपरापासून तर मधल्या बोटापर्यंत आपल्यासाठी आहे.
आजचा शेवटचा काल्याचं कीर्तन आहे. काल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तर बघू शकता मंदिराचं पण खूप सुंदर असं काम चालू आहे आणि यात्रा पण खूप मोठी भरते. तर चला बघूया काल्याचं कीर्तन. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
सगळे पदार्थ करून आपण भाज्या सगळं ठेवायचं आणि त्याला हात बांधलेला आहे.
ओम साईराम. बघू शकता आपण पण थोडं भाजी बनवण्यासाठी मदत केली. बघू शकता भाजी वगैरे आटवली. संपूर्ण तरुण वर्ग इथे उपस्थित आहे भाजी बनवण्यासाठी, मदतीचा हात देण्यासाठी. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी संपूर्ण निमगाव ग्रामस्थ तरुण वर्ग इथे मदतीचा हात लावत आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं काम चालू आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर बघू शकताय काल्याचं कीर्तन चंपाषष्ठी उत्सवचं इथं पार पडलेलं आहे आणि महाराजांच्या सत्कारासाठी सर्वजण वरती गेलेले आहे. महाराजांना हार वगैरे घालून, शाल घालून त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. संपूर्ण निमगाव ग्रामस्थ व तरुण वर्ग इथे उपस्थित आहे, कारण आता महिला वर्ग जेवणासाठी बसणार आहे इथे. चंपाषष्ठी उत्सवाचा काल्याचे कीर्तन संपून आता जेवणासाठी सुरुवात होणार आहे. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्वजण बसणार आहे महिला वर्ग, कारण पहिला महिला वर्ग बसतोय. तर महाराजांचा सत्कार वगैरे होऊन आता जेवणाला सुरुवात होणार आहे महाप्रसादाला. तर बघू शकता इथं मस्त काल्याच्या कीर्तनाची दहीहंडी फोडली. दहीहंडी फोडल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. खूप सुंदर असा कार्यक्रम चंपाषष्ठी उत्सवाचा निमगावमध्ये पार पडला. मोठ्या उत्साहाने आनंदाने इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी कार्यक्रम पार पडला. संपूर्ण ग्रामस्थ, निमगाव ग्रामस्थ, निमगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सर्वजण इथे उपस्थित असताना मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. तर चला आता इथे काल्याचे कीर्तन संपले आणि महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. तर आपण आता वाढण्यासाठी जाणार आहोत. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
या ठिकाणी प्रतीक्षा मंदिरावरती भगवा ध्वज काल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या हस्ते उभारण्याच्या गजरात आपण या ठिकाणी या झेंड्याचा स्वागत करावं, ध्वजाचं स्वागत करावं. यानंतर पुढील सूचना होतील, बाबांना कुणी त्रास देऊ.
श्रीपाद कातोडे परिवारांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. तसेच 23/11/2025 रोजी नाट्याचे यजमान होते प्रकाश हिराणी गोसावी यांना मी विनंती करतो की आपण आपला
पंढरीनाथ भगवान की जय. सदानंदाचा येळकोट, श्री सच्चिदानंद सद्गुरु साई
प्रसादाचे दत्तात्रय महाराज की जय, मार्तंड मल्हार की जय, साई बाबा की जय.
साईनाथ देव, साईनाथ देवाची साईनाथ देवा पारायण गावकरी मंडळी सावकाश जेवा बोरा पुंडलिक.
माता भगिनींना विनंती आहे, कृपया डबे घेऊन
सेवा आम्हाला लाभावी. माता भगिनींनी या ठिकाणी वाढण्यासाठी आपण घेतलं तर निश्चितच आनंदाची गोष्ट राहील. आपणही या ठिकाणी आपलीही सेवा या ठिकाणी लाभेल. आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, ओम साईराम. तर आपण आता काल्याचं कीर्तन वगैरे झाले आणि आपण संध्याकाळी आलेलो आहे.
आपल्या गावच्या यात्रेला बघू शकता, खंडेराव महाराजांच्या यात्रेला, कारण आपण संध्याकाळी येऊन इथे तळी वगैरे भरतो. आपल्या घरची बस वगैरे बघू शकता, इथे मस्त तळी वगैरे भरण्याचा कार्यक्रम चालू होता. आपण आपली तळी वगैरे भरून मस्त तळी भरले सर्वजण, 5 जण आपले मित्रमंडळी सर्व जमा झाले इथे. तर तळी वगैरे भरून आपण जाणार यात्रा बघायला. तर चला, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाच. ओम साईराम, येळकोट येळकोट जय मल्हार. तर बघू शकता आपण दर्शन वगैरे करून मंदिरामधून बाहेर आलो यात्रामध्ये. बघा आपल्यासोबत आहे हर्षिका, हिंदवी, हिंदवीची मम्मी. मस्त यात्रा उत्सव बघण्यासाठी तर आपण सुरुवात केली आहे. बघू शकता आपल्या गावची यात्रा. आणि इथे बघताय स्टीलचे भांडे वगैरे बघताय सर्वजण. हिंदवीची मम्मी बघू शकता, खूप मोठी यात्रा उत्सव असते निमगावची. तर चला आपण बघूया आता मस्त यात्रा. बघू शकता समोर सर्वजण चालले, खूप गर्दी संध्याकाळी असते. तर बघू शकता इथं हिंदवी मस्त इथं खेळते.
काय खाते? आईस्क्रीम खाते? कुठे काय खातो? आईस्क्रीम घ्यायची तो वडापाव.
बघ काय खात आईस्क्रीम.
ओम साईराम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.